पावसाचा शेती पिकांसोबत भाजीपाला पिकांनाही फटका बसलाय. त्यामुळे सध्या बाजारात भाजीपाल्याची आवक कमी झाली आहे. लग्नसराई, वाढदिवस आणि इतर कार्यक्रमांमुळे वांगी, टोमॅटो, गवार आणि बटाट्याला मागणी वाढलेली आहे. आवक कमी आणि मागणी अधिक, त्यामुळे बाजारात वांग्याचा भाव आवाक्याबाहेर गेलाय. पंढरपूरच्या स्थानिक बाजारात एक किलो वांग्याचा भाव दीडशे ते एकशे ऐंशी रुपये इतका झालाय. हा दर चिकनपेक्षाही महाग आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या ताटातून वांग कमी झालंय. पावसाचा शेती पिकांसोबत भाजीपाला पिकांनाही फटका बसलाय. त्यामुळे सध्या बाजारात भाजीपाल्याची आवक कमी झाली आहे. लग्नसराई, वाढदिवस आणि इतर कार्यक्रमांमुळे वांगी, टोमॅटो, गवार आणि बटाट्याला मागणी वाढलेली आहे. आवक कमी आणि मागणी अधिक, त्यामुळे बाजारात वांग्याचा भाव आवाक्याबाहेर गेलाय. पंढरपूरच्या स्थानिक बाजारात एक किलो वांग्याचा भाव दीडशे ते एकशे ऐंशी रुपये इतका झालाय. हा दर चिकनपेक्षाही महाग आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या ताटातून वांग कमी झालंय.